खरंच तुम्ही काही पण नका बोलू, कारण की सगळ्या यूट्यूबवर मी व्हिडिओ पण बघितले, कोणी पण विनाकारण काही पण बोलायला लागले, ज्यांना कोणाला काय माहीत पण नाही ती पण लोक सगळे म्हणजे असं तसं म्हणजे काही पण विनाकारण खरंच आमचं काही उठू नका. आणि आम्हाला अशी बाळाची माया आणि प्रेम बाळावर नसलं तर मी आम्ही असं बाळाला जन्मसुद्धा दिला नसता. तुम्हाला विनाकारण म्हणजे असं बोलून तुम्हाला काय भेटतंय का? तुम्हाला वाटतंय का का तुम्ही आम्ही पैशासाठी असं करतोय तसं करतोय, आमचं पैशासाठी आम्ही बाळ मारलं का असं तुम्हाला वाटत असेल? तुम्ही कमेंट कशा पण केले तरी मी कुणाला काही बोलत पण नाही सुद्धा. अगर काही कधी मी तुमच्या इथून मागं तुम्हाला काही हे पण बोललो नाही, पण तुम्हाला कळायला पाहिजे की आमचं काय झालं आहे आणि तुम्ही काय म्हणता. हे कंटेंट आहे का? म्हणजे तुम्ही कंटेंटसाठी काय पण करता. मी आमच्या आईला काय वाटेल तसे व्हिडिओ बघून. साक्षीची काय हालत आहे तुम्हाला माहीत नाही अजून. म्हणजे साक्षीला काय वाटतंय त्याच्या मनामध्ये, मी साक्षीजवळ जात नाही. साक्षी किती रडती काय करते, साक्षीची हालत कशी आहे तुम्हाला काय माहीत आहे का? लांब बसून तुम्ही काही पण बोलायचं, असं केलं बाळाला तसं केलं बाळाला. <coughs> तुम्हाला ज्याला कुणाला म्हणजे बाळ नसेल तीच असं बोलत असेल, ज्याला कुणाला लेकरू नसेल. मी व्हिडिओ सुद्धा टाकत नव्हतो, कारण की तुम्ही एवढी बदनामी करायला लागला आमची सगळ्या यूट्यूबवर की म्हणजे सांगता येत नाही एवढी बदनामी, ती पण विनाकारण. आणि सगळं खोटं तुम्ही बोलायला लागला की इन्फेक्शन झालं बाळाला, कुठं काय झालं बाळाला. बाळाला आम्ही आमची जीवाहून जास्त सांभाळत होतो ना. आम्हाला वाटत होतं का आमचं बाळ आम्हाला सोडून जावं किंवा असं. तुमच्या तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही काही पण ॲटोमॅटिक मनानेच काही पण म्हणायला लागला. म्हणजे एखाद्याच्या जिंदगीसोबत खेळू नका, काही पण असं विनाकारण कुणाला पण काही पण म्हणू नका. मी भरपूर व्हिडिओ काल दोन चार व्हिडिओ माझ्या बारक्या भावानं मला आणून दाखवले की असं झालंय तसं झालंय. भरपूर जण म्हणायला लागले तुम्ही बाळाकडे लक्ष त्यांनी दिलं नाही, व्हिडिओ बनविले नाही, व्हिडिओ बनवत बसले, व्हिडिओ सोडित चालले. आम्हाला कळत नव्हतं का बाळ झोपल्याशिवाय किंवा बाळ आईनं घेतला होतं.
आईनं जेव्हा बाळ घेतलं तेव्हाच आम्ही व्हिडिओ बनवले. असं आमचं म्हणजे परीला आमच्या सोडून आम्ही व्हिडिओ बनवले नाहीत का असं बाळ असं जागे असल्यावर किंवा बाळाला रडायला सोडून असं व्हिडिओ कधीच बनवलेला नाही. तुम्ही काही पण जे मनात येईल त्यांनी लक्ष दिलं नाही बाळाकडं, त्यांनी असं केलं तसं केलं, असं काहीच इमानदारीनं काही म्हणजे मी तुमचे विनंती तुमच्या हात जोडतो किंवा तुम्हाला माफी मागतो, असं काही माझं सोशल मीडियावर काही टाकू नका. साक्षीची काय हालत आहे तुम्हाला माहीत आहे का? साक्षी कशी करीत असेल काय आहे तुम्हाला म्हणजे थोडं सुद्धा काय माहीत नसेल ना. मी इकडे एकटं रानामध्ये येऊन बसतोय, माझं मन सुद्धा घरी लागत नाही, कारण की वडील वारले पहिले तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही असं करता, पैशासाठी करायला लागला असं करायला. कोणत्या पण गोष्टीमध्ये पैसा नसतो. मला काय पाहिजे, काय काय झालंय आमच्यासोबत काय नाही. आणि तुम्ही एकदम हे करून इकडं बघा, मी कुठं मी इकडे बसलो येऊन, आणि तुम्ही विनाकारण असं काही पण नाव ठेवायला लागला. एवढं आमचं बाळ चांगलं होतं, अचानक मध्ये त्याला काय झालं ते अचानकच त्याला एकदम हृदयामध्ये काय झालं आणि पहिलाच प्रॉब्लेम होता. तुम्हाला माहीत आहे का म्हणजे त्याचं आम्ही सांभाळ करीत होता का नव्हता का आम्हाला म्हणजे एकदम आम्ही त्याची माया नव्हती किंवा आम्ही मायबाप नव्हतो तुम्हाला असं वाटतंय. पहिल्यांदाच आम्हाला बाळ झालं होतं आणि त्याचा आनंद ते तुम्हाला काय माहिती. तुम्ही जी नावं ठेवता फक्त असं झालं तसं झालं, तुम्हाला दुसरं नाव ठेवण्याशिवाय काही नाही. आणि सोशल मीडियावर सगळे मी माझ्या बारक्या भावानं व्हिडिओ दाखवले, माझ्या मनामध्ये काय होत असेल ती जर साक्षीनं व्हिडिओ बघितला तर साक्षीला काय वाटेल, आईला काय वाटेल? आई आई सगळी रडती, साक्षी सारखं रडती, तिकडे घरी सगळं साक्षी सारखं झोपून आहे, रडायला लागली. मी तिला सारखं समजतोय, मी तिच्यासमोर रडत नाही. <coughs> साक्षीला जर काय बरं वाईट झालं तर कोण त्याचं जिम्मेदार कोण आहे? तुम्हाला काय, तुम्ही व्हिडिओ काढून मोकळे, आम्हाला नावं ठेवून मोकळे. तुम्हाला जर खरंच म्हणजे तुमच्या घरामध्ये बारकं लेकरू नसेल किंवा तुम्ही मायबाप नसताल असं तसं म्हणून खरंच मी तुमचे अजून पण म्हणतोय तुम्हाला की तुमचे मी मनापासून मी तुमचं माफी मागतो की तसं माझं सोशल मीडियावर काहीच हे करू नका विनाकारण. ज्याला कोणाला माहीत नाही त्यांनी ज्याला कोणाला माहिती, कुणालाच काही माहीत नसून सुद्धा तुम्ही असं सगळे अफवा पसरायला लागला कुठं पण. सगळे यूट्यूबवर व्हिडिओ केलेत, परमवीर साक्षीच्या बाळाला असं झालं, परमवीर साक्षीच्या बाळाची ही खोटी भूमिका आहे, ही खोटं आहे का बाळाचं? तुम्हाला वाटतंय का बाळाचं कर ही आहे म्हणून बाळ आम्ही बा पैशासाठी बाळाला मारणार किंवा बाळाचं खोटं सगळ्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ मी टाकेल किंवा काय. भरपूर त्याच्यासाठी एवढे गिफ्ट आले होते बाळासाठी, प्रत्येक ताईंनी गिफ्ट टाकले होते. आणि त्या ताईली काय वाटेल बाळ, आम्ही म्हणजे मी फक्त व्हिडिओ त्याच्यासाठी टाकली की त्या ताईली कळावं बाळाला काय झालं काय नाही. आणि त्या बाईनी म्हणजे त्या ताईनी मी फक्त त्याच्यासाठी व्हिडिओ टाकले, कारण की ज्यांनी कुणी गिफ्ट पाठवले ते बाळासाठी मदत केली होती. भरपूर ताईंनी अशी मदत केली, माझ्या आईसारख्या होत्या ताई ती, माझ्या बहिणीसारख्या ताई होत्या, त्यांनी मदत केलेली होती. त्यांच्यासाठी फक्त मी व्हिडिओ टाकले होते, कुणासाठी बाकी व्हिडिओ नाही टाकलेले. आणि तुम्ही विनाकारण सगळं काही पण बोलून काही पण तुमच्या मनात जे येईल ते तुम्ही टाकू नका. मी तुमचे अजून पण तुमचं मी चुकलं म्हणतोय माझं, तुम्हाला माझ्या इमानदारीने माझे व्हिडिओ कुणाचे आमचे व्हिडिओ टाकू नका विनाकारण, कुणाला काय माहिती नसलं तर. साक्षीला जर बघितले व्हिडिओ तर साक्षी साक्षीची एकदम बेकार हालत आहे. त्यासाठी तुम्हाला अजून पण मी हात जोडून सांगतोय, कुणाच्या आमच्या विषय असं बोलू नका. बाळाचं अचानकच दुखायला लागलं होतं, बाळाच्या हृदयाचा प्रॉब्लेम तुम्हाला सगळं हेच मी सांगितलेला होता, आधीचाच प्रॉब्लेम होता. पण सध्या बाळ तर चांगलं होतं, ठीक होतं सगळं. तुम्ही खरंच कुणाचं ज्याला कुणाला म्हणजे हे नाही, असं बाळ लेकरू नाही, ज्यांनी कुणी आई वडील नाही, तुम्ही तुम्हाला तुम्हाला जर लेकरू असतं तर असं कधीच खरं बोललं नसतं तुम्ही. असं दुसऱ्याच्या बाबतीत मी कधी कुणाला काही वाईट पण बोलत नाही किंवा कुणाच्या बाबतीत असं तुम्हाला असं झालं तसं झालं म्हणून कुणाच्या कुणाला वाईट बोलत नाही किंवा कुणाला वापस बोलत नाही किंवा कुणाची काही चुकी झाली तर मी म्हणतोय मला माफ करा म्हणतोय, मी तुम्हाला सांगतोय चुकी झाली माझी माफ करा मला, पण असं काही आमच्या विरुद्ध तुम्ही अपवाद पसरू नका, काहीच पसरू नका. तुम्हाला जेव्हा मी सांगतोय अजून पण तुम्ही विनाकारण कुणाचंच काही माहीत असलं तर टाकत जावा, पण माहीत न नसताना सुद्धा तुम्ही इन्फेक्शन झालं कुठं बाळाला असं झालं तसं झालं, बाळाची किती आम्ही काळजी करत होतो ते आमच्या आमच्या मनाला माहिती आहे. आम्ही मायबाप होतो, तुम्ही नव्हतो. तुम्हाला जर माहिती असलं मायबापाची किंमत काय असते बाळाची तर तुम्ही असे व्हिडिओ टाकले सुद्धा नसते यूट्यूबवर. तुम्ही निके तुमच्या यूजसाठी तुम्ही काही पण करता आणि तुम्हाला फेमस व्हायचं असेल म्हणून, आणि तुम्ही मला नाव ठेवता कारण की पैशासाठी करतो, असं करतो तसं करतो. मी यूट्यूबवर व्हिडिओ पैशासाठी पहिले टाकीत पण होतो, मला अशा टायमाला पैसा नसतो, फक्त जीव जीवाला कुठल्या पण गोष्टीला असा पैसा पैसा म्हणून जमत नसतंय. इथून पुढे काहीच टाकू नका माझ्या बाबतीत. <coughs>